समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Dhangar समाजाला ST आरक्षण मिळावे या मागणीसाठी खटाव तालुक्यातील धनगर समाज बांधवांनी वडूज येथे मोर्चा काढून छत्रपती शिवाजी महाराज चौकात सुमारे 1.5 तास रास्ता रोको आंदोलन केलंय. दहिवडी रस्त्यावर अहिल्यादेवी चौकापासून मोर्चास प्रारंभ झाला. हुतात्मा चौक, बाजारपेठ, शेतकरी चौक, बाजार पटांगण, छत्रपती संभाजी महाराज चौक, शहा पेट्रोल पंपामार्गे मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज चौक आल्यानंतर या ठिकाणी मोर्चाचं रूपांतर रास्ता रोको आणि सभेत झाले. या ठिकाणी विविध वक्त्यांनी धनगर आणि धनगड हा भेद टाळून समाजाला तातडीने ST आरक्षण लागू करावे अशी मागणी केली. तर काहींनी सध्याचे केंद्र आणि राज्यातील महायुती सरकार तसेच विद्यमान लोकप्रतिनिधी आमदार जयकुमार गोरे यांच्यावर टीकेची झोड उठवली. समाजाला लवकर आरक्षण दिलं नाही तर आगामी काळात गंभीर परिणाम भोगावे लागतील असा इशाराही यावेळी देण्यात आला. तर ज्येष्ठ नेते विश्वासराव काळे यांनी राजकीय जोडे बाजूला ठेवून आंदोलनात सहभागी व्हावं असं आवाहन केलं. या आंदोलनामध्ये माजी पंचायत समिती सदस्य मोहनराव बुदे, नगराध्यक्षा सौ मनीषा काळे, राष्ट्रवादी महिला आघाडीच्या डॉक्टर प्रियंका माने, माजी सभापती विजयराव काळे, चंद्रकांत काळे, युवा नेते श्रीकांत काळे, अण्णासाहेब काकडे, डॉक्टर वैभव माने, ॲडव्होकेट राहुल काळे, डॉक्टर महेश माने, खरशिंगेचे उपसरपंच दिनकरभाऊ शिंगाडे, अशोकराव काळे, रमेश गलांडे, राघव काळे, धनाजी काळे, संदीप काळे, हनुमंतराव कोळेकर, हरिभाऊ काळे, विक्रम काळे, नवनाथ काळे, संतोष जानकर, राहुल सजगणे, रमेश शिंगाडे, सोमनाथ बुधे, समीर डोंबाळे, ज्ञानेश्वर काळे, संजय बरकडे, नांदोशी उपसरपंच नितीन खताळ, जगन्नाथ कोळपे, समीर गोरड, लता पडळकर आदी तसेच शेकडो समाज बांधव उपस्थित होते. दरम्यान राष्ट्रवादीचे नेते प्रभाकर देशमुख, काँग्रेसचे नेते रणजित भैया देशमुख, जिल्हा नियोजन समिती सदस्य प्राध्यापक बंडा गोडसे, बाजार समितीचे उपसभापती विजयराव शिंदे, माजी आमदार प्रभाकर घारगे यांचे बंधू प्रकाश घारगे, वंचितचे नगरसेवक तुषार बैले, तानाजीराव वायदंडे, रिपाईचे सागर भिल्लारे आदींनी आंदोलनस्थळी उपस्थित राहून जाहीर पाठिंबा व्यक्त केला. तर मोहनराव बुदे आणि अन्य काही कार्यकर्त्यांनी धोतर, धनगरी फेटा तसेच काठी आणि घोंगडे अशी वेशभूषा केली होती. आंदोलनस्थळी येळकोट येळकोट जय मल्हारचा जयघोष करण्यात आला. नायब तहसीलदार सुनील जाधव यांनी मागण्यांचं निवेदन स्वीकारलं, तर PI Ghanshyam Sonawane आणि सहकाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला.
आहे. आणि आपण पाहिलं तर बिहार, उत्तर प्रदेश, गुजरात, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश या राज्यांनी धनगर समाजाची STमध्ये वर्गणी केलेली आहे. पण आपल्या महाराष्ट्राने आपल्याला आरक्षण दिलेलं नाही, जे की संविधानामध्ये त्याची नोंद आहे की या धनगर समाजाला STमध्ये आरक्षण दिलेलं आहे, पण त्याची अंमलबजावणी काही अजूनपर्यंत झालेली नाही. तर ती व्हावी यासाठी हे आंदोलन आहे. आणि हा समाज, धनगर समाज आणि धनगर असं वेगळं वर्गीकरण करून धनगर समाज ॲक्च्युली तसं पाहिलं तर कोणीही महाराष्ट्रामध्ये धनगर जातीचा एकही माणूस नाही आहे, पण त्या ग आणि ड मध्ये कन्फ्युजन करून हे आरक्षणापासून या समाजाला वंचित ठेवलेलं आहे. तर हे आमच्या ज्या समाजावर हा मेंढपाळीचा व्यवसाय हा समाज करतो आणि हा रानोमाळानी भटकंती करतो, डोंगर कपाऱ्यांनी राहतो, गावापासून बऱ्यापैकी बाहेर अशी लोकवस्ती असते. त्यामुळे ह्यांच्या ज्या रूढी परंपरा आहेत जरा आदिवासी समाजाशी मिळत्या जुळत्या आहेत. तर या समाजाला ST मध्ये आरक्षण द्यावं असं सगळ्यांची मागणी आहे. पंढरपूरमध्ये जे उपोषण
धनगर समाजाची मतं घ्यायची आणि धनगर समाजाची दिशाभूल करायची, एवढंच तुम्ही केलंय. तुम्हाला सरकारला मी विनंती करतो, ज्या धनगर समाजाने 2014ला तुम्हाला डोक्यावर घेतलं तो धनगर समाज जर तुम्ही आरक्षण नाही दिलं तर तुम्हाला पायाखाली घेतल्याशिवाय राहणार नाही. ज्या धनगर समाजानं तुमच्या अंगावर गुलाल घेतला, गुलाल दिलाय, तो धनगर समाज पुन्हा तुम्हाला कधी सुद्धा गुलाल देणार नाही. तुम्हाला गुलाल भेटेल कधी? मग लास्टला गुलाल भेटेल, तोपर्यंत तुम्हाला गुलाल भेटणार नाही, एवढंच मी सांगतो. आणि समाज बांधवांना एकजूट व्हा. आपली पोरं क्लास 1, क्लास 2, क्लास 3 अधिकारी झाले पाहिजेत, यासाठी तुम्ही प्रयत्न करा. धनगर समाजाला जर आरक्षण मिळालं तर आपल्या समाजाचं 30 ते 35 आमदार विधानसभेमध्ये जातील याची भीती या प्रस्थापितांना आहे, म्हणून तुम्हाला आरक्षण देत नाहीत. परंतु यातल्या आमदाराला सुद्धा माझी विनंती आहे, आमदारांनी एकदा तरी विधानसभेमध्ये आवाज उठवला का? का नाही? जय महाराष्ट्र, जय मल्हार.
येळकोट येळकोट येळकोट.
जय मल्हार.
आज संपूर्ण देशामध्ये धनगर समाजाला ST मध्ये आरक्षण मिळालेलं आहे, पण महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी त्यावेळच्या परिस्थितीमध्ये आपली ठोस मागणी त्या ठिकाणी मान्य केली गेली नाही. त्यामुळे तत्कालीन सरकारचा सुद्धा त्याच्यामध्ये दोष आहे. म्हणून सातत्यानं आतापर्यंत काँग्रेसचं सरकार देशामध्ये होतं. काँग्रेस हा सगळ्या शेतकऱ्यांना, सगळ्या समाज बांधवांना घेऊन जाणारा एक भूमिका होती काँग्रेसची, त्याच्यामधून हे आरक्षण राहिलं. आणि म्हणून सातत्यानं काँग्रेस विरोधी, काँग्रेस काहीतरी धनगर समाजाच्या विरोध आहे अशी भूमिका सातत्यानं आत्ता जे सत्ताधीश आहे त्यांनी मांडली.
मित्रांनो, मी आपल्याला सांगू इच्छितो, कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या आहेत, ते मग आज डबल इंजिनचं सरकार आहे. या ठिकाणी काही विचारवंत मंडळी आहे, तर हा तांत्रिक मुद्दा उपस्थित करायची गरज नाही. तुम्हाला जर खऱ्या अर्थाने धनगर बांधवांना न्याय द्यायचा असेल तर महाराष्ट्र विधानसभेत ठराव करून.
जे अनेक दिवसापासून प्राणांतिक उपोषणाला बसलेले धनगर बांधव आणि त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी, त्यांना बळ देण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील धनगर समाजाच्या वतीनं प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन महाराष्ट्रभर उभं केलं जात आहे. ही गोष्ट खरी आहे की जे आपल्याला मिळालं पाहिजे ते सहजासहजी आपल्याला मिळत नाही, त्यासाठी आपल्याला संघर्षच करावा लागतो, त्यासाठी आपल्याला रस्त्यावरती यावं लागतं, त्यासाठी जीव ओतून आपल्याला सर्व बाजू सारून एक वेगळी भूमिका घेऊन आपल्याला झटावं लागतं. आज आपण पाहिलं, मी आजच्या उपस्थितीबद्दल विजयराव बोलणार नाही, राहील की आपण निश्चितपणानं या सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेचा, या जनतेच्या मनाचा विचार करून त्यांच्या मनाची जास्त आपण परीक्षा न बघता धनगर समाजाला जे धनगर आणि धनगर आहे या पद्धतीचं एक GR काढून शासनानं निश्चितपणानं हे धनगर आणि धनगर एकच आहेत अशा पद्धतीचं आपण कायदा करावं, ते घोषित करावं अशा पद्धतीचं आवाहन करतो. आणि
ST मधील आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी जो धनगर समाजाने रास्ता रोको आणि मोर्चा काढलेला आहे याला वंचित बहुजन आघाडीचा पूर्णतः 100% सपोर्ट आहे आणि वंचित बहुजन आघाडी याचं समर्थन करते हे सांगण्यासाठी इथं आलेलो आहे.
आपले धनगर बांधव 6 सहकारी आमरण उपोषणाला बसलेले आहे. धनगर समाजाला ST मधून जे आरक्षण दिलेलं आहे त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी व्हावी यासाठी त्यांनी जीवाची बाजी लावलेली आहे. 2 दिवसापूर्वी त्या ठिकाणी आम्ही गेलो होतो. मी माझ्या पक्षाच्या वतीनं आणि वैयक्तिक त्यांना पाठिंबा व्यक्त केला. त्यांची अवस्था दिवसेंदिवस त्या ठिकाणी खराब व्हायला लागलेली आहे. सरकारनं जागा व्हायची गरज आहे. महाराष्ट्रामध्ये 2.5 कोटीपेक्षा अधिक धनगर समाजाची लोकसंख्या, या समाजाला NT मधून आरक्षण दिलं असलं तरी मध्य प्रदेश, गुजरात आणि आंध्र प्रदेशमध्ये धनगर धनगड असं म्हणून त्या ठिकाणी अनुसूचित जातीमधून ST मधून आरक्षण ऑलरेडी दिलेलं आहे. आणि धनगड आणि धनगर हे वेगळं नाही असं यापूर्वी अनेक ठिकाणी.
देशाच्या पुढे उभा आहे. साधी गोष्ट आहे, धनगर आणि धनगड, र आणि ढ चा फरक आहे. मग इतक्या वर्षी काय डोळे झाकून बसले होते का नेते मंडळी? मला ह्याचं आश्चर्य वाटतं. धनगर आणि धनगड, ड आणि र मध्ये फरक आहे. या सरकारला सुचलं नाही का हे फरक? आणि त्याच्यावर कमिटी नेमल्या गेल्या. टाटा सारख्या मोठ्या एजन्सीकडून त्याचा सर्वे झाला. धनगर आणि धनगड काय फरक? काही निष्पन्न देशमुख साहेब झालं नाही. दोन्ही शब्द एकच आहे, र आणि ड चा फरक आहे. तर टाटासारख्या त्या एजन्सीने सांगितले हा फरक धरूच नका, दोन्ही शब्द एकच आहेत. हिंदीमध्ये र म्हणते ती, मराठीमध्ये ड म्हणते ती. हे तुझा का बस प्रश्न.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर आणि शरद कदम, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.